नर्मदे हर. परिक्रमेतील आपल्या आजच्या 62व्या दिवशी पावला या गावातून आपली नित्यकर्मे उरकून, पूजा अर्चना उरकून साधारण 6:30 वाजता या गावातून बाहेर पडलो. गावातून बाहेर पडताच एक धुक्याची मोठी चादर, ज्याच्यातून समोर आपण पाहू शकता काहीच दिसत नाही, एवढा गर्द धुक्यातून आम्ही चालू लागलो. शेतामध्ये काय पीक आहे, काय चालू आहे हे काहीच दिसत नव्हते. वाटेमध्ये पूर्ण धुक्याची चादर पसरलेली होती आणि तेवढीच थंडी देखील होती. सगळ्यांनी आपापले गरम कपडे घातलेले होते आणि पटापट चालण्याचा प्रयत्न करत होते. स्प्रिंकलरमुळे रस्त्यावर बऱ्याच पैकी पाणी साचलेले होते आणि चिखलही होता. तो तुडवत रानां शेतांमधून तर कधी पक्क्या वाटेवरून आम्ही पुढे जात होतो. धुके एवढे दाट होते की अक्षरशः शेतामध्ये असलेले पीकही दिसत नव्हते. सूर्यनारायण उगून चांगलेच वर आले होते. कधी कधी सूर्यनारायण या धुक्यांमधून हलकासा कडवसा घेत दिसत होते, तर कधी कधी ढगाळ लपतही होते, कारण धुके आणि त्यात ढगाळ वातावरण आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे वातावरण आहे. याचा आनंद घेत मैयाचे नामस्मरण करत आम्ही रानांमधून शेतांमधून वाट काढत काढत चालू होतो. अत्यंत सुंदर असे हे वातावरण होते. काही वेळाने हीच वाट एक मैयाच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचली. त्या अगोदर असलेल्या गावामध्ये बाबाजींनी चहाची प्रसादी दिली. आम्ही त्यांच्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि मैयाच्या कडेने पायवाटेनं आमचा प्रवास सुरू झाला. मैयाच्या किनाऱ्यावर देखील असलेल्या शेतांमध्ये स्प्रिंकलरने बऱ्यापैकी पाणी दिलेले होते, त्यामुळे ते पाणी रस्त्यावर आलेले होते, त्यामुळे आमच्या पायांना चिखल लागत होता. असे सुंदर दृश्य प्रदान करणारी मैया, तिचा आनंद घेत घेत तिच्या कुशीमधून आम्ही चालू होतो. अत्यंत सुंदर असे हे वातावरण होते.
साधारण 11 वाजता आम्ही रामजानकी मंदिर येथे येऊन पोहोचलो. अत्यंत सुंदर मंदिर होते. प्रथम पोहोचलो त्यावेळी येथे असलेल्या मंदिराचे मध्ये असलेले रामजानकी यांचे दर्शन घेतले आणि थोडा वेळ विश्रांतीसाठी येथे आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. साधारण 12-12:30 वाजता आम्ही येथेच दुपारची प्रसादी घेतली आणि प्रसादी घेऊन थोडा वेळ विश्रांती देखील केली, कारण काही बाईकवरील परिक्रमावासी आपल्याच ग्रुपमधील काहींचे नातेवाईक येथे आपल्याला येऊन भेटले. ते देखील बाईकवर परिक्रमा करत होते. त्यामुळे आम्हाला भेटण्यासाठी म्हणून ते येथे येऊन भेटले. भेटीगाठी झाल्या आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारून पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली. कधी चढ तर कधी उतार, अशा प्रकारे आमचा हा प्रवास चालूच होता. मैयाच्या तटावरून असा हा प्रवास अगदी आनंदात होता. त्यामुळे आम्ही मैयाच्या तटावरूनच चालण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न करत होतो. एका ठिकाणी एका बाबाजींनी पुन्हा एकदा दुपारी साधारण 2:30-3 वाजता चहाच्या प्रसादीसाठी थांबवले. त्यांच्याकडून आम्ही चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर दृश्य प्रदान करणारा मैयाचा किनारा आणि त्याच्या आजूबाजूची ही शेतं, त्यामुळे अगदी आनंदात आमचे दिवस चालू होते. एका ठिकाणी या घाटावर बसून आम्ही बराच वेळ मैयाच्या सानिध्यात घालवला. त्यानंतर सायंकाळी साधारण 5:30-6च्या सुमारास आम्ही उमरिया या गावाच्या दिशेने निघालो. साधारण 6-6:30 वाजता आम्ही उमरिया या गावाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. येथे गावकऱ्यांनी आमच्यासाठी एका हॉलमध्ये व्यवस्था केली होती. अत्यंत कुशल आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आमच्यासाठी ही व्यवस्था केलेली होती. आम्ही त्या व्यवस्थेत जाऊन आमची आजचा दिवस संपवला. भेटूया आपल्या पुढच्या दिवशी.